नमस्कार, मी अमोल कुलकर्णी. मागील 29 मार्चला भिसेगावातील आदिवासी वाडीच्या जे आदिवासी बांधव आहेत त्यांना शासकीय योजनेचा लाभ मिळत नसल्यामुळे येत्या 13 तारखेला मतदान असताना त्या मतदानावरती बहिष्काराचं आम्ही निवेदन दिलं होतं. त्यानुसार तहसीलदार साहेब, मुख्याधिकारी साहेब या वाडीमध्ये येऊन तुमचे जे काही प्रश्न असतील ते आम्ही लवकरात लवकर सोडवतो. आचारसंहितेच्या आत ज्या काही गोष्टी आम्हाला करता येतील त्या आम्ही करून देऊ. आचारसंहितेनंतर त्यांना ज्या काही सवलती देता येतील त्या आम्ही लवकरात लवकर देऊ, असं आम्हाला एक तोंडी आश्वासन दिलं. आम्ही लेखी आश्वासन मागितलं होतं, आम्हाला लेखी आश्वासन अद्याप मिळालेलं नाहीये. त्याचबरोबर उद्याची 13 तारीख आहे आणि उद्या मतदान असताना देखील 2 महिने उलटून या जे आदिवासी बांधवांना जे दाखले देण्याचं काम शासनाकडून करायला पाहिजे होतं ते दाखले भरून मी स्वतः घेतलेले आहेत. भरून घेऊन ते दाखले शासनाकडे जमा देखील केलेले आहेत. करून अद्याप त्यांना काय ते दाखले मिळालेले नाहीयेत. जर का हे दाखलेच द्यायला एवढा विलंब लावतायत, त्याच्यानंतर तेच अधिकारी आम्हाला तिथं गेल्यानंतर, बाबांनो तुम्ही ह्या आधी ह्या लोकांना आम्ही बहिष्कार टाकला होता, तहसीलदार साहेब येऊन आम्हाला आश्वासन दिले, एवढं सांगून तिथले अधिकारी आम्हाला उत्तर देतात का ती का आमची कामं आहेत का? बाबांनो, ती तुमची कामं नाही, मग ती कोणाची कामं आहेत? दुसरा विषय, शासन आपल्या दारी ज्या पद्धतीने योजना राबवल्या जातात, या जर योजना या कर्जत शहरामध्ये जर राबवल्या असत्या पूर्वी या दरम्यान, तर या सर्व आदिवासी बांधवांना त्यांना त्यांचे दाखले मिळाले असते. ते दाखल्याचं काम माझं नव्हतं, ते त्याच शासकीय अधिकाऱ्यांचं होतं. पण तिकडे गेल्यानंतर त्या अधिकाऱ्यांच्या तोंडून ज्या पद्धतीने आम्हाला चुकीच्या वागणूक मिळते, जर का आमच्यासारख्यांना त्या पद्धतीची चुकीची वागणूक मिळते तर या बांधवांना काय भेटत असेल त्याचा मला चांगला अनुभव आलेला आहे. त्यामुळे येत्या 13 तारखेला मी तरी माझा मतदानावर जो बहिष्कार ठेवलेला आहे तो मी कायम ठेवत आहे. त्याच्या पुढचं मी कोणाला मतदान करू नका असं मी कोणाला सांगत नाही. आता त्यांची इच्छा करायचं आहे किंवा नाही.
आम्ही नाही करणार. नाही, आम्ही नाही करणार.
संपले विषय.
नमस्कार, सुंदर अंकुश वाघमारे, भिसेगाव वाडीमधले. आम्ही आज विनंती करून सुदे साहेबांना, तहसीलदार साहेबांना विनंती केली का आमच्यावरती एक काम करा, आमचे रहिवासी जातीचे दाखले द्या, आम्हाला जी योजना आहे घरकुलाची योजना आहे ती द्या. आमच्यावरती आता पाऊस डोक्यावरती आलाय, आम्ही ही घरं मोडल्यात, आम्हाला त्याच्यामध्ये मिलगूत नाही, म्हणून तुम्ही आमची काहीतरी सुधारणा करा. तरी ह्या लोकांनी आमची काहीच सुधारणा केली नाही. गेल्या या 2 महिन्यापासून आम्ही त्यांची वाट बघतो. आमच्या डोक्यावर पाऊस आलाय गेला, आमची घरदारं आता भर रस्त्यावरती आम्ही येऊ आणि आम्हाला राहायला रान डोंगरामध्ये एक लाकूड सुद्धा आम्ही आणू शकत नाही, अशी आमची व्यवस्था आहे या वाडीमध्ये. तर आम्ही ही मागणी सरकाराकडे पूर्णपणाने विनंती करून मागतो, तरी पण आमची राहिलेली ही मागणी का देत नाही आणि हे अधिकारी का आमचे कामं करत नाही, हीच माझी नम्र विनंती आहे. आणि आज जे अमोल कुलकर्णी आमच्या पाठीशी उभे आहेत, तर ह्याच वाडीला प्रत्येक आदिवाशाला मिळल्या जातो ना, ह्या वाडीला ह्या आदिवाशांना मिळत का नाही, ही माझी नम्र विनंती आहे साहेबांना. ना आम्ही जो बहिष्कार टाकलाय, तर आता आम्ही कोणत्याही इलेक्शनाला, कोणत्याही कोणता आमदारकीचा राहून द्या, आमदारकीचा आम्ही इलेक्शन करणार नाही.